उन्हाळ्यातील उष्णतेचा दाह कमी करण्यासाठी व्हिटॅमिन सीने भरपूर असलेल्या कच्च्या कैरीचं सरबत आज आपण बनवत आहोत. आणि हे सरबत अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये बनवून तयार होतं, जास्त वेळ लागत नाही आणि अगदी छान असं चवीला लागणार आहे आंबट गोड कैरीचं सरबत. उन्हाळा चालू आहे, कैरीचं सीझन आहे, त्यामुळे एकदा तर झालंच पाहिजे. आठवड्यातून एकदा काय, तुम्ही रोज एकदा करून पिलं तरीही खूप फायदेमंद आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं कैरीचं सरबत एकदा नक्कीच करून पहा. रंग छान आलेला आहे, चवीला देखील अतिशय छान झालेला आहे. याशिवाय अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये बनवून तयार होतं, त्यामुळे चटपटीत कैरीचं सरबत आज आपण तयार करणार आहोत. खूप जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, कविताज किचन म्हटलं की साधी सोपी परंतु अगदी झटपट तयार होणारी परफेक्ट रेसिपी. अशाच भरपूर टिप्स आहेत. सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल आज आपण चटपटीत आंबट गोड असं हे कैरीचं सरबत करत आहोत. दोन ग्लास होईल एवढं आपण हे सरबत करत आहोत. त्यानुसार आपण सर्व साहित्य प्रमाण पाहणार आहोत. त्यासाठी एक कैरी घेतलेली आहे, ताजी फ्रेश कैरी घेतलेली आहे. आता ही कैरी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याची जी वरील साल आहे ती सर्व आपल्याला काढून घ्यायची आहे. आता या ठिकाणी हे सरबत बनवत असताना देठाकडील भाग आपण काढून टाकलेला आहे आणि जर तुम्हाला ही साल काढायची नसेल तरीही चालणार आहे. त्यानंतर आपण त्यावरील जी साल आहे ती पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आता आपण ही कैरी छोट्या छोट्या भागामध्ये छान अशी कट करून घेणार आहोत. आता साधारणतः या ठिकाणी दोन ग्लास होईल एवढा आपण सरबत करत आहोत, त्यानुसार ही कैरी घेतलेली आहे. आता कैरी तुमची किती आंबट किंवा गोड आहे त्यानुसार तुम्हाला हे कैरीचं प्रमाण कमी अधिक करायचं. तुमची जर कैरी खूपच जास्त आंबट असेल तर तुम्ही अर्धी कैरी घेतली तरीही चालणार आहे. या ठिकाणी आपण ही कैरी छान अशी कट करून घेणार आहोत. त्यानंतर क कैरीचं सरबत करण्यासाठी घेणार आहोत. हे पहा, अगदी छोटे छोटे पीसेसमध्ये आपण ही कैरी कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत तो पुदिना. आता या ठिकाणी पूर्णपणे वापरलेल्या सर्व ज्या जिन्नस आहे ना त्या सर्व जिन्नस शरीरामध्ये थंडावा निर्माण करणारे आपण वापरणार आहोत. त्यानुसार आपण सर्व जिन्नस या ठिकाणी यूज करणार आहोत. आता या ठिकाणी जी कैरी वापरलेली आहे त्यामध्ये व्हिटॅमिन सी हे खूप जास्त प्रमाणात असतं आणि हे शरीरातील व्हिटॅमिन सी टिकवून ठेवण्यासाठी, त्याचबरोबर शरीरामध्ये छान असा थंडावा निर्माण करण्यासाठी आपण यामध्ये वापरणार आहोत पुदिना. उन्हाळ्यामध्ये पुदिन्याचा वापर हा दररोजच्या आहारामध्ये नक्कीच समावेश करावा, कारण खूप साऱ्या जीवनसत्वांनी युक्त असणारा हा पुदिना अगदी शरीरासाठी फायदेशीर असतो. त्यानंतर फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे.
आता अगदी यामध्ये तुम्ही लिंबू, अर्धा लिंबूचा रस टाकला तरीही चालणार आहे, परंतु या ठिकाणी माझ्याकडे लिंबू सध्या अवेलेबल नाही. परंतु लिंबूची जी पावडर आहे ती कशा पद्धतीने तयार करायची, लिंबूचं जे प्रीमिक्स आहे ते कशा पद्धतीने तयार करायचं याची रेसिपी आपण अगदी मागच्या महिन्यामध्येच पाहिलेली आहे आणि ती जर तुम्हाला पाहिजे असेल तर वरती आय बटनवर क्लिक करून तुम्ही ती पाहू शकता. म्हणजे आयतेवेळी जर तुमच्याकडे लिंबू नसेल तरीही तुम्ही हे सरबत बनवू शकता. अशा पद्धतीची तुम्ही पावडर तयार करून ठेवू शकता. ही पावडर टाकलेली आहे. त्यानंतर मिक्सरला झाक भांड्याला झाकण लावायचं आणि छान असं आपण हे मिक्सरला दळून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. त्या अगोदर काही मसाले टाकत आहोत. या ठिकाणी अर्धा चमचा जिरं पावडर टाकलेली आहे. त्यानंतर काळं मीठ टाकायचं. साधारणतः अगदी लहान साईजचा एक चमचा एवढं आपण काळं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाव चमचा या ठिकाणी चाट मसाला टाकलेला आहे. त्यानंतर अगदी फ्रीजमधील थंड पाणी या ठिकाणी मी या यूज करत आहे. आता तुम्ही जर थ थंड पाण्याऐवजी तुम्हाला जर नंतर आईस बर्फ ग्लासमध्ये टाकायचं असेल तरीही चालणार आहे, परंतु बर्फाचा वापर न करता या ठिकाणी थंड पाण्याचा मी या ठिकाणी वापर केलेला आहे. आणि पाणी टाकून छान असं मिक्सरला व्यवस्थित असं दळून घेतलेलं आहे. त्या आता लगेचच आपण हे सरबत करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आवश्यकतेनुसार या ठिकाणी थंड पाण्याचा वापर करणार आहोत. या ठिकाणी सरबत तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ करायचं हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण थंड पाण्याचा वापर करणार आहोत आणि हे चिल्ड वॉटर टाकून आपण हे सरबत तयार करणार आहोत. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने साधारणतः अर्धा ते पाऊण ग्लास या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. ते पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये पाण्याचा वापर मी करणार आहे. सरबतला रंग खूप छान असा आलेला आहे. त्यासाठी जर तुमच्याकडे पुदिना, फ्रेश पुदिना नसेल तर तुम्ही पुदिन्याची पावडर देखील या ठिकाणी रेडीमेड पावडर मिळते ती यूज करू शकता. परंतु फ्रेश पुदिना जेव्हा आपण वापरतो त्यावेळेस हे सरबत आणखीनच जास्त चवीला छान लागतं. आता या ठिकाणी छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे सरबत तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टेस्ट करून त्यानुसार त्यामध्ये काही जिन्नस ॲड करू शकता. या ठिकाणी हे पहा, खूप छान असं सरबत दिसत आहे. त्याचबरोबर आता मी हे टेस्ट करून पाहणार आहे आणि त्यामध्ये टेस्टनुसार काही जर क कमी अधिक वाटलं तर त्यामध्ये ते टाकणार आहे. खूप छान असं दिसत आहे, पाहता क्षणी प्यावंसं वाटणारं हे चटपटीत कैरीचं सरबत दुपारच्या आहारानंतर, जेवणानंतर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. थोडंसं मला गोडसर चव आवडते, त्यामुळे या ठिकाणी मी अगदी थोडीशी साखर टाकलेली आहे. त्याचबरोबर हे सरबत जे आहे ते लहान मुलांसाठी बनवलं आहे, त्यामुळे यामध्ये अगदी थोडीशी हिरवी मिरची मी टाकलेली नाही. परंतु तुम्ही जर अगदी यामध्ये तुम्हाला जर हलकासा स्पायसी पण हवा असेल ना तर तुम्ही अर्धी मिरचीलाही कमी एवढी हिरवी मिरची तुम्ही यामध्ये टाकू शकता. ज्यावेळेस तुम्ही कैरी वाटून घेतली त्यावेळेसच तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर थोडंसं आंबट गोड तिखट असं हे सरबत आवडत असेल तर या ठिकाणी, परंतु हिरवी मिरची मी स्किप केलेली आहे. आणि छान असं कैरीचं सरबत या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. आपण थंडगार हे सरबत छान असं ग्लासमध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर उन्हाळा स्पेशल थंड पेय रेसिपीमध्ये सर्वात आवडता सरबतचा प्रकार तुमचा कोणता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून ती रेसिपी देखील लवकरात लवकर यूट्यूबवर शेअर करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. हे पहा, छान असं कैरीचं सरबत या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. आणि कविताज किचनचा कांदा लसूण मसाला हे प्रोडक्ट जर तुम्हाला घ्यायचं असेल तर स्क्रीनवर जो न माझा व्हाट्सअप नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा माझा कांदा लसूण मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, का कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो, कारण रविवारच्या दिवशी आपला मसाला तयार करण्याचा एक दिवस ठेवलेला आहे. पूर्ण आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे सहा दिवस दररोज दुपारी बारा वाजता मी यूट्यूबवर नवनवीन रेसिपीज शेअर करत असते. आणि सध्या उन्हाळ्याच्या खूप साऱ्या समर ड्रिंकच्या रेसिपीज आपण पाहत आहोत, त्यामुळे लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. हा खूप छान असं चटपटीत आपलं हे कैरीचं सरबत आज आपलं बनवून तयार झालेलं आहे. आणि कैरीचं पन्हं कसं तयार करायचं, त्याचबरोबर कैरीचं जे सिरप आहे पन्हं तयार करण्यासाठीचं जे स्टोअर करू शकतो त्याची रेसिपी देखील आपण लवकरात लवकर यूट्यूबवर शेअर करणार आहोत. त्यामुळे ही रेसिपी आवडल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.